वळूया पुढच्या बातमीकडे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मोठा धक्का बसलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना मोठा धक्का बसलेला आहे. शिंदेच्या जवळचे अजय आशर यांना बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलेला आहे. मित्रा संस्थेच्या उपाध्यक्षपद हे नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आलेली आहे. आशर यांच्याकडेच मित्रा संस्थेचं उपाध्यक्ष पद होतं, मात्र त्यांना बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलेला आहे. आशर यांच्याकडे मित्रा संस्थेचं उपाध्यक्ष पद होतं. भाजपचे आमदार राणा जगजितसिंग पाटील आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी Congress चे माजी मंत्री दिलीप वळसे पाटील हे संस्थेचे नवे उपाध्यक्ष आहेत. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना मोठा धक्का बसलेला आहे. शिंदेच्या जवळचे अजय आशर यांना बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलेला आहे. मित्रा संस्थेच्या उपाध्यक्ष पद हे नव्या चेहऱ्यांना दिलं गेलेलं आहे.
Zee चोवीस तास.